श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा recipe with vlog या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पनीरची भाजी कशी करते, मी कशी पनीरची भाजी करते. सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला की प्रत्येकाची वेगवेगळी म्हणजे पद्धत असते बनवायची. तर मी कशी पनीरची भाजी बनवते ते तुमच्याशी शेअर करणार आहे मी आणि थोडासा vlog पण करणार आहे. तर माझी आज गुरुवारची सेवा आहे, नवनाथांची सेवा असते. तर नवनाथांची सेवा कशी करते मी किंवा पूजा कशी, विधी वगैरे कसा मांडलेला आहे ते दाखवणार आहे. तर चला recipe ला सुरुवात करूया आपल्या स्वयंपाकाला. आणि हो, कणिक पण छान अशी मुरेल अशी एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. झटपट कणिक मळून ठेवायची आणि जास्त मळत पण नाही बसायचं आणि लगेच मग मुरेल पण कणिक आपली छान. ही एक ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
जेवढं पीठ लागते मला तेवढं पीठ मी घेतले, त्यात मीठ टाकून घेतले आणि थोडं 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 पाणी टाकून हे मळून घेते मी. तर असा मोठा एक कुंडा घेतला आहे मी कणिक मळायला. तर तुम्ही परातीत वगैरे मळत असाल तरी पण ठीक आहे, पण असा कुंडा घेतला ना तर सगळं पीठ असं पटापट गोळा करून एकदम पटकन गोळा तयार होतो. आणि परातीत जर मळत बसलं तर खूप वेळ त्याला मळत बसावं लागतं, लवकर गोळा बनून येत नाही. असं जर बाऊलमध्ये किंवा अशा कुंड्यामध्ये मोठ्या जर मळायला पीठ घेतलं तर खूप फास्टमध्ये गोळा होतो. आपण नेहमी काय करतो, कणिक मळतो, त्याला छान मळून मळून घेतो 10-5 मिनटं आणि मग त्याला तेल वगैरे लावून ठेवून टाकतो. पण एवढा वेळ मळत बसायला म्हणजे कुणाकुणाला कणिक मळायलाच नाही आवडत. त्यामुळे फक्त ते कणिक अशी गोळा करून घ्यायचा, घट्ट पातळ तुम्हाला कशी कणिक लागते तसा गोळा करून घ्यायचा. थोडंसं पाणी लावून घ्यायचं त्याला आणि झाकून ठेवायचं 10 मिनटं. कणिक आपोआप छान मुरायचं काम तिचं ती करते. आपलं दुसरं एखादं एक्स्ट्राचं कामही होतं आणि कणिक ही आपली छान मुरते, त्याला मळत बसावं लागत नाही. तर नक्की ही ट्रिक यूज करून पहा, खूप छान कणिक मुरते. आता मी 10 मिनटांनी हे जे झाकून ठेवलेली कणिक होती ते बघते, तर खूप छान कणिक मुरलेली होती. आता यात थोडंसं तेल टाकणार आहे मी आणि छान मळून घेणार आहे. तर एक्स्ट्राचं ताट वगैरे काही भरवत बसत नाही मी, जे आपलं पोळपाट असतं तेच यावर झाकून ठेवते, छान बसतंही यावर, तर ते पोळपाटच झाकते मी. भांडी कशाला उगीच भरवायची, ते परत आपल्याला स्वच्छ करावे लागतात. आणि किती छान कणिक झाली आहे बघा, तर खूप छान कणिक होते अशी मळून बघा तुम्ही नक्की. चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया, आपल्याला आज पनीरची recipe पाहायची आहे.
पनीरच्या भाजीसाठी मी मोठे कांदे 4 कट करून घेतलेत आणि इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, इंचभर आलं घेतले आणि 10-12 काजू पण घेतलेत, 2 टोमॅटो चिरून घेतलेत. तर थोडंसं एक पळीभर तेल टाकून मी हे कांदे छान परतून घेणार. कांदा छान परतत आला की मग त्यात आलं पण टाकणार आहे. आल्याचं साल काढून घेतले आणि अगदी थोडं इंचभर आलं घेतलं आहे मी, तर तुकडे करून घेतलेत आल्याचे. आलं लसूण हे सगळं यात टाकून घेणार आहे. जे काजू पण घेतलेत मी 10-12, ते काजू पण यात टाकून घेणार आहे. आणि हे सगळं छान परतून झालं की मग यात मी टोमॅटो टाकणार आहे. आणि टोमॅटो टाकले की मग 2 मिनटं झाकून ठेवणार आहे. ते टोमॅटो अगदी छान मऊ झाले पाहिजे. टोमॅटो यात शिजले की मग टोमॅटोचा आंबटपणा निघून जातो, त्यामुळं मग ते झाकून ठेवलं की छान शिजतात. त्यामुळे एकदम बारीक गॅस करून 2 मिनटं झाकून ठेवणार आहे टोमॅटो टाकल्यावर. आता यात मी सगळं टाकले. 2 मिनटं झाकून ठेवून झाल्यावर परत हे थोडंसं थंड होऊ देणार आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यातनं मस्त एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे याची. आता टोमॅटो छान शिजले आपलं, तर हे वाटण काढून घेते मी आता. आणि वाटण काढून झालं की मग कढईत तेल टाकणार आहे. तर कढईत तेल 3 ते 4 पळ्या तेल टाकलं आहे मी कढईत. जास्त थोडंसं जास्तच तेल वापरते. आणि जी पेस्ट करून घेतली होती तर ती पेस्ट टाकते. ज्यात तेल छान गरम झालं की मग यात ती पेस्ट टाकून घेते. सगळी पेस्ट टाकून घेते. आपण जे काजू टाकतो त्याने एक वेगळाच फ्लेवर येतो आणि थिकनेस पण येतो भाजीला. तर खूप छान भाजी होते काजू टाकल्याने, बाकी काही एक्स्ट्रा टाकायची गरज पडत नाही. छान मिक्स करून घेणार आहे आणि मिक्स करून झालं की मसाले फक्त यात मी गरम मसाला जो किचन किंग मसाला असतो तो वापरणार आहे आणि धणे पावडर, लाल तिखट आणि थोडंसं आपलं घरातलं 1 चमचा काळा तिखट, हे सगळं एक एक चमचा घेतलेला आहे मी. आणि 1 चमचा हळदही टाकलेली आहे मी यात. तर हे सगळे मसाले छान परतून घेणार आहे मी. तुम्ही paneer masala वापरत असाल तर paneer masala पण टाकून घ्या. तर paneer मसालापेक्षा किचन किंग मसाला हा खरंच खूप छान आहे. कोणताही घ्या, एव्हरेस्टचा घ्या, सुहानाचा घ्या आणि तो खरंच खूप भारी आहे. तर ही ग्रेव्ही बघा आपली छान 5 मिनटं परतून घेतली मी. तर जे मसाले वगैरे असतात ते अगदी 5च मिनटं छान तेल सुटूस तर परतून घ्यायचे, जास्त वेळही परतत बसायचं नाही. सगळा मसाला करपल्यासारखा फ्लेवर येतो भाजीला. आणि आपण मग नंतर पाणी टाकलं. आता इथे 2 ते 3 ग्लास पाणी टाकणार आहे मी. पाणी टाकल्यावर छान ग्रेव्ही शिजवून घ्यायची, म्हणजे ग्रेव्हीची चव एकदम भारी लागते. चवीपुरतं मीठ टाकलं आहे मी आणि अगदी चिमूटभर साखर टाकणार आहे. साखर कशासाठी, तर जे आपण टोमॅटो टाकते ते आंबट लागू नये भाजी, त्यामुळं साखर टाकायची. साखर टाकल्याने आंबटपणा जातो भाजीचा. आणि आता ही भाजी मी 10 मिनटं छान शिजू देणार आहे. आणि भाजी छान शिजली की मग यात मी स्वच्छ paneer कट करून paneer धुवून यात टाकते. तर paneer कधी कधी मी तळूनही टाकते आणि कधी कधी असंही टाकून देते. असंही छान लागतं. तळल्यावर पण थोडंसं असं चिवट होतं. तर तळल्यापेक्षा असं टाकून बघा तुम्ही, खूप मऊसूत paneer राहतं आणि छानही लागतं. भाजी शिजल्यावर paneer टाकणार आहे आणि अगदी 2 मिनटं गॅस फक्त चालू ठेवणार आहे आणि लगेच बंद करून टाकणार आहे. paneer घालून भाजी जास्त वेळ शिजवत बसायची नाही, ते अगदी चिवट होऊन जातं paneer. त्यामुळे अगदी आता एकच उकळी घेणार आहे आणि लगेच गॅस बंद करून टाकणार आहे. किती छान झाली आहे बघा भाजी आपली. अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खरंच खूप भारी होते, पटकन होते. चला तर मग असा छान छान व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.